नमस्कार मंडळी, आता आपण हिंदकेसरी दावडी घाटामध्ये आलेलो आहे. पैलवान महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा bailgada sharyat येत्या 25 ते 30 तारखेपर्यंत दावडी येथे भरलेलं आहे. तर आज घाटात आलेलो आहे. तर आज सगळे आयोजक मंडळी इथं उपस्थित आहे. घाटाचा आढावा मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. गाडा मालकांसाठी नियमाटी काय राहणार आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
सागर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी 2024 पर्व दुसरे दावडी घाटामध्ये यात्रा होणार आहे. तर यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीने एकदा सांगा आम्हाला.
दावडी या ठिकाणी हा आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी पर्व 2 याचे आयोजन केलेले आहे. प्रथम 25, 26, 27, 28 तारखेला प्रथम फेरीतले गाड्या पळतील. 29 तारखेला हा गॅप दिला जाईल व 30 तारखेला फायनलचे आयोजन केले जाईल. अशा पद्धतीने घाटाचं स्वरूप राहील.
घाटाची धावपट्टी कशा पद्धतीने एकदा सांगा ती.
घाटाची धावपट्टी ही खाली रुंदी 30 फुटे तळात, निशाणापाशी रुंदी ही 23 फुटे आणि घाटाचा पल्ला हा 415 फुटाचा राहील. आणि जी इथं घाटाची जी हाईट आहे ही 0 धरायची, निशाणापाशी घाटाची उंची घाटाची उंची म्हणतो आपण ती 40 फुटे. अशा पद्धतीने घाटाचं संपूर्ण स्वरूप आहे आणि घाट हा 12 सेकंदचा राहील.
आळ्याचं बांधकाम कशा पद्धतीने?
आळ्याचं बांधकाम आम्हाला नैसर्गिकच आळं आहे त्या ठिकाणी, कारण पूर्ण आळ्याचं कामकाज एकदम टॉप केलेलं आहे ह्या वर्षी. गेल्या वर्षी जरा थोडासा त्रास झाल्यामुळं ह्या वर्षी आळ्यात पण एक रॅम मारलेला आहे की जेणेकरून बैलांना बाहेर काढताना सुद्धा थोडा थोपा केलेला आहे की जी गाड्याची बैलं पळून गेलेली आहे त्यांना या साईडनी जागा उतरायला डायरेक्ट बाहेर काढायला रॅम मारलेला आहे. त्याच्यात रॅमच्या कडेला बैल उभं करून गेलं तरी शक्यतो गाड्या 100% बाहेर न जाण्याची पूर्ण व्यवस्था यात्रा कमिटीने केलेली आहे.
आता यात्रा 25 ते 30 तारखेपर्यंत आहे आणि यात्रेमध्ये किती गाडा मालकांना सहभाग दिला तुम्ही?
टोटल आपण 600 गाड्या मालक हे बाहेरचे आणि 60 गाडा मालक, किती 60 ना 80 गाडा मालक हे गावचे, अशा पद्धतीने आपण 680 गाडा मालकांना भाग दिलेला आहे. दररोजचे 170 गाड्या धावपट्टीवरती धावणार आहेत.
सरपंच नमस्कार.
नमस्कार.
आता यात्रेला बक्षिसांचं स्वरूप कशा पद्धतीने एकदा सांगा.
महालक्ष्मी मातेच्या उत्सवानिमित्त व भोसरी विधानसभेचे हॅट्रिक आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 2024 महाराष्ट्र आमदार केसरी म्हणून या दावडी या घाटावरती असे सुंदर असे धावपट्टीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. संपूर्ण दावडी गावच्या वतीनं ग्रामस्थांच्या वर्गणीतून या घाटाचं सुरेख असं काम करण्यात आलेलं आहे. मग या ठिकाणी बक्षिसं आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्याही वर्षी यात्रा या ठिकाणी पार पडली आणि त्याच्यामध्ये आणखीन काही आगळा वेगळा बदल करून 1 नंबरसाठी 1,51,000, 2 नंबरसाठी 1 लाख आणि 3 नंबरसाठी 75,000 रुपये व 1 नंबर फायनलसाठी थार गाडी, 2 नंबरसाठी बुलेट गाडी, त्यानंतर 12 टू व्हीलर असे, त्याच्यानंतर 5 फ्रीज, 5 LCD असं या ठिकाणी बक्षीस, भव्य दिव्य असं बक्षिसाचा आणि 4 दिवसामध्ये सर्वात आतून येणाऱ्या चारही दिवस घाटाचा राजा त्यांच्यासाठी एक टू व्हीलर बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि अशी ही भरपूर अशी घाटाचा महाराजा म्हणून या ठिकाणी एक गदा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अतिशय अचूक असा निर्णय या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने ठरवण्यात आलेला आहे. मग या शर्यतीमध्ये 4 दिवसामध्ये 680 बैलगाडा मालक गावचे धरून सर्वांचा लकी ड्रॉ एकत्र केलेला आहे. मग इथून पाठीमागच्या काळामध्ये ज्या काही रॅकच्या बद्दल तक्रारी किंवा गाडा मालकांना अडचणी झाल्या असतील, या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा बैलगाडा मालकांना या ठिकाणी कुठलाही त्रास होणार नाही याची संपूर्ण गावच्या वतीने कमिटीने या ठिकाणी तशी दक्षता घेतलेली आहे. मग त्या सकाळी 7 वाजता बरोबर घाट या ठिकाणी चालू करण्यात येणार आहे आणि रॅकच्या पाशी तिथं फ्लॅक्स लावण्यात येणार आहे. त्या फ्लॅक्सवरती 1 ते 10 गाडा मालकांना जे वेळ दिलेला जाईल त्याच वेळेमध्ये त्या गाडा मालकांना या ठिकाणी गाडा घेऊन येणे बंधनकारक राहील. त्याच्या व्यतिरिक्त कोणाचाही गाडा आधीमध्ये घेतला जाणार नाही. मग तिथं जवळचा पाहुणे रावळे कोणी असतील तर त्यांना सर्वांना अजून विनंती, आपल्या सर्वांनी वेळेत येऊन या ठिकाणी गाडा पळवायचा आहे. मग सकाळी जे या आज संध्याकाळी सगळं ग्रुपवरती PDF viral केल्यानंतर ज्या त्या गाड्या मालकांनी आपापली काळजी घेऊन या ठिकाणी वेळेत उपस्थित राहून या ठिकाणी कमिटीलाही सहकार्य करावं असं संपूर्ण गाडा मालकांना, ज्या 680 गाडा मालकांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे त्यांना मी विनंती करतो की आपण वेळेमध्ये येऊन या ठिकाणी यात्रेत कुठेही मागं पुढं करावं लागणार नाही याची काळजी गाडा मालकांनी घ्यावी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं.
मी भाऊसाहेब बोरे.
आता यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे आमदार केसरीचं?
आमच्या दावडी गावामध्ये महालक्ष्मी मातेच्या उत्सवाच्या निमित्तानं म्हणा आणि त्याचप्रमाणे भोसरी विधानसभेचे हॅट्रिक आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या दावडी गावामध्ये गेल्याही वर्षीपासनं या यात्रेची सुरुवात झाली आणि ह्याही वर्षी आमचं हे दुसरं पर्व आहे. यात्रा संपन्न होत असताना, यात्रेचं नियोजन करत असताना ग्रामस्थांनी आणि RKRK जो आमचा दावडी गावातील ग्रुप आहे, जो महेशदादा लांडगे यांची नावानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये बैलगाडा पळवतात, त्या सर्व मित्रमंडळींच्या आग्रहाखातर महेशदादांच्या विद्यमानं ही यात्रा खऱ्या अर्थानं ही संपन्न होते. आणि यात्रा संपन्न होत असताना बक्षिसांची 30 लाख रुपयापर्यंतची मोठी किंमत, मग त्याच्यामध्ये थार असेल, एक बुलेट असेल, त्याचप्रमाणे 12 गाड्या असतील आणि फ्रीज म्हणा, LCD म्हणा आणि इतर इनाम असतील, सर्व इनाम मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या माध्यमातून ठेवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे ही यात्रा खऱ्या अर्थानं प्रथम पहिली फेरी ही 4 दिवसाची होईल आणि मेगा फायनल आणि सेमीफायनल ही 6व्या दिवशी 30 तारखेला होईल. परंतु हे जो असताना दावडी गावानं ज्या पद्धतीनं सुरुवातीला निमगावनं त्या पद्धतीने ट्राय केला की टायमर असेल, प्रत्येक तासामध्ये किती गाडी पळवायचे, त्याच धर्तीवर ते एव्हाना त्याच्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीनं सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून ही यात्रा कशी चांगल्या पद्धतीनं पार पाडता येईल, मग त्याच्यामध्ये हे नियम करत असताना सर्वांनी त्या महालक्ष्मी मातेच्या तिथं त्या प्रांगणामध्ये बसून सर्वांनी बेल भंडारा घेऊन यात्रेचे नियम हे एकदम कडक ज्या पद्धतीनं निमगावने बनवलेले आहेत त्याच पद्धतीनं चांगले नियम बनवून मग त्याचा आढावा पुढचे कार्यकर्ते सांगतीलच.
एकदम कडक नियम म्हणून ही यात्रा चांगल्या पद्धतीनं संपन्न होत असताना मग बैलगाड्याची धावपट्टी असेल ती सुरेख आहे. त्याचप्रमाणे पुन्हा लागालाग झाली असेल तर ॲम्ब्युलन्सची सुविधा केलेली आहे. हा परिसर जो आहे त्या ठिकाणी पाण्याची सोय आहे. त्याचप्रमाणे बैलगाडा धारकांना जी बैलं उतरवायची असतात त्या ठिकाणीसुद्धा धक्के वगैरे चांगले आहेत. अतिशय पटांगण आहे. पलीकडच्या बाजूला ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी झाडी लावलेली आहेत त्या ठिकाणीसुद्धा बैलं त्या ठिकाणी सावलीला कशी राहतील ही सुद्धा दक्षता त्या पद्धतीने राहील. त्याचप्रमाणे जे वैद्यकीय डॉक्टर असतात ती सुद्धा या ठिकाणी सेवा सुविधा या यात्रेमध्ये ज्या ठिकाणी शासनाचे काही नियम आहेत त्या नियमांना अटी आणि शर्तीला राहून ही यात्रा संपन्न होईल.
वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
आता गाडा मालकांसाठी नियम अटी काय राहणार आहे एकदा सांगा आम्हाला.
गाडा मालकांसाठी नियम अटी अशा असतील की ही यात्रा <clears throat> Maheshdada Landge आणि RKRK बैलगाडा संघटना यांच्या आयोजनातून होत असताना प्रथमतः 680 गाडा मालकांना, गाडा मालक भरपूर आहेत परंतु त्यातून संधी देत असताना 680 गाडा मालक आम्ही या ठिकाणी निवडून घेतलेले आहेत आणि त्यांना संधी दिलेली आहे. प्रत्येक गाड्या मालकांना विनंती आहे, नियम अटी सर्वांना माहीत आहेत, त्या फक्त फॉलो करा, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही कुठला आणि आम्हालाही त्रास होणार नाही. प्रथमतः <clears throat> या ठिकाणी 3000 ते 3500 गाडा मालकांमधून 680 गाडा मालकांना आपण या ठिकाणी संधी दिली. राहिलेले गाडा मालक यांची मी या ठिकाणी महेशदादा किसनराव लांडगे व RKRK बैलगाडा संघटना यांच्या वतीने प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या येणाऱ्या काळात ज्या यात्रा होतील त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी घाटाची आपली घाट हा 415 फूट लावलेला आहे. त्याच्यानंतर घाटाचा पहिला नियम असा राहील की कांड हे 70 फूट राहील पहिली फेरी, सेमी फायनल फायनल याचे नियम हे चौथ्या दिवशी सांगितले जातील किंवा बक्षीस वाटपाचा जो नियम असेल काय असेल ते सगळं चौथ्या दिवशी सांगितलं जाईल. पहिली फेरी घाटात सकाळी 7 वाजता गाडा रॅकमध्ये घेतला जाईल, 7:30ला पहिला गाडा या ठिकाणी सुटेल. त्यानंतर नियमाटीमध्ये <clears throat> तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी टायमरचा मेन जो नियम आहे तो टायमरचा आहे. प्रथम फेरीसाठी 4 मिनटं दिलेली आहे. गाडा मालक मोठा असू, जवळचा असू, गावातला असू किंवा आयोजक कमिटीचा पाहुणा असू, त्याच्याशी आम्हाला कुठलंही घेणं देणं नाही. या ठिकाणी टायमरच्या बाहेर जो जाईल त्याला या ठिकाणी बाद करण्यात येईल, हे प्रथमतः सांगतो. कारण या ठिकाणी सर्वांनीही बेलबांडरा घेतलेला आहे. कुणाचा पाहुणा, आयोजकाचा पाहुणा या ठिकाणी चालणार नाही. कुणीही घाटाने वर जाताना पाठीमागं येऊन दमदाटी करण्याचाही करण्याची कुणी हे करू नये की काय होईल काय नाही हे पुढचं पुढं, पण आमचा नियम आहे 4 मिनिटाच्या याच्यानंतर गेलेला आहे, जो गाडा पुढं जाईल तो कम्प्लिटली बाद केला जाईल, म्हणजे बाद केला जाईल. नियोजन करत असताना या ठिकाणी 680 गाड्या मालकांना आम्ही या ठिकाणी प्राधान्य दिलं. दररोजचे 170 असे 4 दिवस गाड्या या ठिकाणी पळणार आहे. ज्या आज संध्याकाळी सर्व ग्रुपवरती PDF येईल, PDF बरोबर नियमही येतील, परंतु ज्या दिवशी आपलं टोकन निघाले त्याच दिवशी गाडा मालकांनी यावे. कुणीही कमिटीला फोन करून त्रास देऊ नये की आमच्या पहिल्या दिवशी घ्या, दुसऱ्या दिवशी घ्या, कारण 3000 गाड्या मालकांमधून तुम्हाला आम्ही संधी दिली आहे. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस संधी ती आली आहे त्यावेळेसच तुम्ही त्या संधीचं सोनं करा, ही आयोजकाकडून कळकळीची विनंती राहील. त्यानंतर जुगलबंदी हा विषय तुम्ही एक नाव पाठीमागून लिहू शकता, परंतु टोकनवर जे नाव आहे ते कंपल्सरी राहील आणि जुगलबंदीचं एक नाव पाठीमागं असे दोनच जुगलबंदी पुकारली जातील. जर टोकनवर खाडाखोड केली किंवा टोकन विकण्याचा प्रयत्न केला तर त्याला टोकन डिपॉझिट मागे मिळणार नाही, याची दक्षता घ्या. गावच्या गाड्या मालकांसाठी तोच नियम आहे, गावच्या गाड्या मालकांना जुगलबंदी पुकारता येणार नाही. गावच्या गाडामध्ये एक बैल तरी घरचा पाहिजे, नाहीतर तो गाडा बाद केला जाईल. बाहेरच्या गावची 4 बैल आणून गाडा पळवणे गाववाल्यांसाठी नियमात नाही आहे. त्यानंतर एकदा झुपलेला बैल तो परत झुपता येणार नाही, मग ती बारी झालेली असो किंवा नसो ती बारी बाद केली जाईल. मग ती गावची बारी असो, बाहेरची असो, नाही तर आयोजकाची असो, ती बारी बाद म्हणजे बाद केली जाईल, इनामात धरली जाणार नाही. फिटनेस सर्टिफिकेट आणि कलर फोटो हे कंपल्सरी गाड्या मालकांनी आणायचे, त्याशिवाय गाडा रॅकमध्ये घेतला जाणार नाही. गाडा रॅकमध्ये आल्यानंतर आमचा बैल मागे राहिला आहे, 2 गाडी गाडा मागे घ्या, 3 गाडी मागे घ्या, हे असं चालणार नाही. टोकन 1 ते 170 ह्या सिरियलनुसारच पळवले जातील. मागे पुढे जरी गाडा झाला तरी आम्ही त्याचे टोकन फी मागे देणार नाही, कारण गाड्यावर स्टिकर आम्ही लावलेले आहे. आम्हाला त्या नियमात चालायचे, आम्ही बेलभंडारा घेतला आहे, त्यामुळं आम्ही ते नियम फॉलो करणार, तुम्हाला पण ते नियम फॉलोच करावे लागतील. त्यानंतर जुगलबंदीचा विषय असा राहील की एका नावावर एकच गाडा पळेल. समजा संतोष अंकुश गावाने हा गाडा एक पळाला आणि जर दुसरी त्यांनी जुगलबंदी संतोष अंकुश गावाने हे नाव वापरलं तर ते दोन्ही गाडे बाद केले जातील. त्यामुळं जुगलबंदी करताना विचार करा आणि सिंगल नाव देतानाही विचार करा गाडी मालकांनी. तुम्ही देताना आम्ही ज्यावेळेस नावं घेतले, तुम्ही ज्यावेळेस टोकन फी पाठवली त्यावेळेस तुम्हाला आम्ही नाव विचारलं होतं, स्क्रीनशॉट बरोबर नावही पाठवा. आम्ही जे टोकनवर आत्ता नाव आहे ते तुम्ही जे दिले तेच टाकणार आहे, परंतु जर नावात खाडाखोड केली किंवा ते नाव बदलून दुसरं नाव वापरलं तर आम्ही टोकन डिपॉझिट रक्कम मागे देणार नाही. तो गाडा मग कुणाचाही असो त्या सहकार्य राहणार नाही. आणि कुणाला काही अडचण असेल त्याने अगोदर कमिटीला कळवा, तुमची टोकन फी मागे घेऊन जा.
PDF ज्या वेळेस व्हायरल होईल त्या अडचण असेल तर, परंतु टोकन मागं न्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं हे असं चालणार नाही. सेमीफायनलसाठी घाटाच्या राजापासून 70 गाड्या घेतल्या जाणार आहेत. त्या 70 गाड्या मालकांमध्ये घाटाच्या राजापासून 70, मग 11:39ला जर 4 बाऱ्या असतील तर त्या सिरियली 1, 2, 3, 4 अशा लावल्या जातील. त्यामध्ये असं नाही की 11:39ला 4 झाल्यात मग ते 4मध्ये एकच नंबर 4मध्ये धरायचा, असं केलं जाणार नाही. घाटाच्या राजापासून 70 म्हणजे 70च बाऱ्या घेणार आणि त्यातून 35 फायनल बक्षीस पात्र राहतील आणि बाकीचे जे नियम आहेत सेमी फायनल आणि मेगा फायनल ते त्या दिवशी घाटात सांगितले जातील.
पाहून नमस्कार, नाव सांगा पहिलं.
मी संभाजी रामराव घारे, महालक्ष्मी मातेच्या उत्सवानिमित्त व आमच्या परिवारातील सदस्य आदरणीय हॅट्रिक आमदार महेशदादा किसनराव लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व दावडी गावातील ग्रामस्थांच्या वतीनं दावडी घाटावरतील आमदार केसरी पर्व दुसरं गेल्या वर्षी या ठिकाणी थाटामाटामध्ये 5 दिवस यात्रा संपन्न झाली. त्याच यात्रेच्या धर्तीवरती अजून एक पाऊल पुढं अशी ह्यावर्षी आमदार केसरी या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने संपन्न होत असताना घाटाची धावपट्टी असेल, घाटाचा आळा असेल किंवा बैलगाडा रॅक असेल, हे सर्व कमिटीच्या वतीनं एकदम सुसज्ज असं केलेलं आहे. घाटाची लांबी ही 415 फूट असेल. पहिल्या फेरीला 70 फूट कांडा असेल व मेगा फायनल आणि फायनलचे नियम त्यावेळेस सांगितले जातील. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाडे रॅकमधनं सोडण्याकरिता जे आपण लिमगावची यात्रा संपन्न झाली त्याच धर्तीवरती ज्या गाडे मालकांना आज संध्याकाळी जे PDF आपली टोकनची व्हायरल होईल त्याच्यामध्ये एक तासाभराने 15 गाडे त्यांचा टायमिंग दिलेला आहे. त्याच टायमिंगमध्ये सर्व गाडा मालकांनी यावा असे मी ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांना आग्रह करतो व त्या ठिकाणी आल्यावरती जो गाडा आतमध्ये येईल त्याला आपली कमिटीची पोरं गाडा वडण्यासाठी राहतील. त्या ठिकाणी कुणीही गाडा मालकांनी गर्दी करण्याची व बाकी गोष्टीची हे करण्याची काही गरज नाही. पहिली गोष्ट, घाट हा 12 सेकंदामध्ये राहील. 2 नंबर घाट हा 12.5 व 3 नंबर काटा 13पर्यंत 13 घेतल्या जातील. ग्रामस्थांचा व कमिटीचा निर्णय हा अंतिम राहील, याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. कारण असं की 3 दिवसापूर्वी महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये सर्व गाव एक होऊन सर्वांनी तळी भंडार करून शपथ घेतलेली आहे. त्यामुळे नियमामध्ये कुठलेही बदल होणार नाही. आणि सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे की आज जी PDF viral होईल त्याच्यामध्ये कुणीही कमिटीला फोन करून त्रास देऊ नये की आम्हाला पहिल्या दिवशी द्या, दुसऱ्या दिवशी द्या, तिसऱ्या दिवशी द्या.
कारण 3,500-3,000 गाड्या आहेत, त्यामधनं तुम्हाला 680 लोकांना प्राधान्य गावांनी दिलेलं आहे. तर त्याचाच आपण एक सार्थ अभिमान मानून दिलेल्या ज्या लकी ड्रॉमध्ये आपलं टोकन आलेलं आहे त्या टोकन पद्धतीनेच आपण सर्वांनी आलो पाहिजे. लकी ड्रॉ हा करताना पूर्ण मंदिरामध्ये आम्ही चिठ्ठ्या टाकून सर्वांसमोर लकी ड्रॉ हा केलेला आहे. त्यात बारीक गाडा, मोठा गाडा, गावचा गाडा किंवा आजूबाजूचे गाडे किंवा पाहुणे रावळे हे आम्ही कुणी पाहिलेले नाही, कारण आम्ही त्याच्या अगोदर सर्वांनी एकजुटीने तळी उचलून आम्ही हा लकी ड्रॉ केलेला आहे. त्यामुळे तिच्यामध्ये इथून पुढल्या उद्याच्या दिवस कुणीही आग्रह धरू नये ही सर्वांना प्रथम विनंती आहे. प्रथम आपल्या फायनलसाठी थार आहे, नंतरच्या 12 टू व्हीलर आहेत, एक बुलेट आहे, 5 फ्रीज आहेत, एक LCD आहे, घाटाचा राजा आहे व 4 दिवसामधून जो सर्वात आतून घाटाचा महाराजा होईल त्यासाठी एक चांदीची मानाची गदाही ठेवण्यात आलेली आहे. असं उत्कृष्ट असं नियोजन दादांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी एकजुटीने येऊन केलेलं आहे. त्याला सर्वांनी साथ देऊन अशीच यात्रा 4 दिवस चांगली पार पडेल यासाठी सर्व गाडी मालकांनी सहकार्य करायचे अशी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे.
बंटी शेठ नमस्कार.
नमस्ते.
आता मेगा फायनल आणि फायनल चा थरार शेवटच्या दिवशी होणार आहे 30 तारखेला. तर भरपूर अशी गर्दी पाहायला भेटन घाटामध्ये. तर तळामध्ये गर्दी होईल, तर तळामध्ये होणारी गर्दी यावर तुम्ही कशा प्रकारे नियोजन केलेले?
खऱ्या अर्थाने ना ही यात्रा ज्यावेळेस भरवायची आहे त्यावेळेस ही यात्रा संपूर्ण गावातील युवक सहकाऱ्यांनी एकत्र येऊन भरवलेली आहे. त्यामुळं यावेळेस जरी फायनलच्या टायमाला सर्व सर्व घाटात गर्दी होतच असते, पण आमचे सर्व युवक तर सहकारी मित्र जे आहेत त्यांनी ठरवलेले सर्व युवक कार्यकर्ते खाली थांबणार आहेत आणि रस्सीचा वापर या ठिकाणी प्रथमतः केला जाईल. ज्यांची बैल फायनलला आहे आणि झुपणारे एवढ्यांनाच आतमध्ये सोडलं जातील. जे बाकीचे पाहणारे बिणारे आहेत त्यांना त्या रशीच्या मधून आतमधून सोडलं जाणार नाही. आणि जरी या ठिकाणी गर्दी झाली तर शेवट या ठिकाणी कमिटीचे कार्यकर्ते कलरचा वापर करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी खाली कुठल्याही प्रकारे या ठिकाणी बैल झुपताना अडचण होणार नाही आहे. तसेच वरच्याही ठिकाणी ज्या ठिकाणी आपण गाड्या मालकांना बोळ करणे गरजेचं असते त्याही ठिकाणी कमिटीचे कार्यकर्ते उपलब्ध असून वरच्या बाजूला पूर्ण बोळ त्या ठिकाणी बैलांना पळण्यासाठी ठेवण्यात येणार आहे.
सागर शेठ, 5 दिवसाची जी यात्रा आहे त्यामध्ये गडाळावरती कोण आसन आणि निशाणावरती कशा प्रकारे कोण आसन नियोजन?
आता इथं आमचा सगळा घरचाच ताफा राहणार आहे. घरचा ताफा असं म्हणायला लागेल का संभाजी आबा गारे आणि संतोष भाऊ अंकुश गव्हाणे हे दोघे जण गाड्यावरती राहणार आहे. बंटी अनेक यात्रेत वर्षातून 50 यात्रेला त्याला संधी भेटते निशाण टाकायची. आपला घरचाच असल्यामुळे तो स्वतः इथं ह्या यात्रेत निशाण टाकायचं काम बंटी दादा साबळे करणार आहेत.
जाता जाता गाडा मालकांना काय एक आव्हान राहील सांगा.
गाड्या मालकांना एकच विनंती आहे, आम्ही नियम व्यवस्थित बनवलेले आहेत. तुम्ही योग्य नियमांचं पालन करा, शिस्त दाखवा, वेळेत या, यात्रा कमिटीला त्रास देऊ नका, एवढीच आमची योग्य विनंती. आणि तुमच्या बाऱ्या चांगल्या जोडवा आणि एक नंबरमध्ये नियोजन करा आणि थारचे मानकरी व्हा.